जिल्हास्तरीय सीरत क्विझ स्पर्धेत मौलाना हुजैफा वस्तानवी यांची मुख्य अतिथी. पाच ऑक्टोबर रोजी लोणार येथे होणाऱ्या कार्यक्रमाला उपस्थित राहून समाज बांधवांनी लाभ घ्यावा. ॲडव्होकेट रिजवान जड्डा, अध्यक्ष, जमियत उलेमा हिंद लोणार. जमियते उलेमा महाराष्ट्र शाखा लोणार व डॉक्टर जाकीर हुसेन हायस्कूल व ज्युनियर कॉलेज लोणार यांच्या संयुक्त विद्यमाने पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हास्तरीय सीरत क्विझ स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून देशातील प्रख्यात इस्लामी विद्वान, शिक्षणतज्ज्ञ व समाजसेवक हजरत मौलाना मोहम्मद हुजैफा वस्तानवी हे उपस्थित राहणार आहेत. सध्या मौलाना हुजैफा हे जामिया इस्लामिया इशाअतुल उलूम, अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार, महाराष्ट्र या संस्थेचे प्रमुख रईस आहेत. तसेच जे I I U S medical college Jalna व I I M S R जालनाचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. ते हाफिज, आलिम, फाजिल, लेखक असून उच्च शिक्षण प्राप्त केलेले विद्वान आहेत. त्यांनी मौलाना आझाद नॅशनल उर्दू युनिव्हर्सिटी, हैदराबाद येथून बी ए आणि एम ए उर्दू, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, जळगाव येथून एल एल बी केलं असून सध्या तेथूनच पी एच डी करत आहेत. मौलाना अरबी, उर्दू, फारसी, इंग्रजी, गुजराती आणि हिंदी अशा अनेक भाषांचे अभ्यासक आहेत. दोन हजार दोनपासून ते जामिया इस्लामिया इशाअतुल उलूममध्ये व्याख्याता आहेत. कुराण, हदीस व शरीयत शास्त्रात त्यांना विशेष प्रावीण्य आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली nursing, engineering, management, medical, pharmacy शिक्षण, I T I व लॉ कॉलेज यासारख्या अनेक आधुनिक आणि पारंपरिक शिक्षण संस्था यशस्वीपणे राबवल्या जात आहेत. देशभरात त्यांनी एकोणऐंशी मॉरल एज्युकेशन बॉईज ब्रँचेस, सदतीस गर्ल्स ब्रँचेस आणि एकशे अठ्ठावीस मॉडर्न एज्युकेशन इन्स्टिट्यूट उभारले आहेत. त्यांनी अनेक पुस्तके लिहिली आहेत. त्यामध्ये सफरनामा जुनूबी आफ्रिका, उर्दू अदब और मदारिसे इस्लामिया, सीरतुन्नबी, मकासिदे नुझूल ए कुरान, सियासत, जमहूरियत वोटिंग और इस्लाम, मस्जिद अक्सा और शहर ए कुदस आदी महत्त्वाच्या ग्रंथांचा समावेश आहे. रुहानी परंपरेत त्यांना अनेक बुजुर्ग व अकाबीर यांचे खलीफत प्राप्त झालं आहे. त्यांना Bridge Awards Russia, Faiz Award U K, International Forum Turkey यासारखे अनेक आंतरराष्ट्रीय पुरस्कार तसेच राष्ट्रीय व राज्यस्तरीय सन्मान लाभले आहेत. मौलाना वस्तानवी यांनी बहरीन, सौदी अरेबिया, तुर्की, जॉर्डन, मलेशिया, इजिप्त, दक्षिण आफ्रिका, रशिया, युनायटेड किंगडम अशा अनेक देशांना भेटी देऊन इस्लामी, शैक्षणिक आणि सामाजिक विषयावर आंतरराष्ट्रीय परिषदेतील भारताचे प्रतिनिधित्व केलं आहे. या ऐतिहासिक सीरत क्विझ स्पर्धेत लोणार व जिल्ह्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन आयोजकांनी केलं आहे. मौलाना हुजैफा वस्तानवी यांच्या उपस्थितीने व त्यांच्या मार्गदर्शनाने कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त होणार आहे. कायदा लाईव्ह बातमीसाठी लोणार प्रतिनिधी फिरदोस खान पठाण, संपादक सौदागर मोहम्मद रफी.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. अहले बुल्डाना के लिए अजीम खुशखबरी है कि सीरतुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का दूसरा मरहला पाँच अक्टूबर को एल सी पी एस में साढ़े दस ता साढ़े ग्यारह तक मुनक़िद होगा, जिसके अंदर उसी रोज़ बाद नमाज ज़ोहर डॉक्टर जाकिर हुसैन जूनियर कॉलेज लोनार में एक अजीम शान जलसा इनामात तकसीम मुनक़िद होगा, जिसमें रईस जामिया, मुफक्किर मिल्लत, कौम मिल्लत के रहबर हज़रत मौलाना मोहम्मद हुज़ैफ़ा साहब वस्तानवी ज़ीदत मालिम तशरीफ़ लाएंगे. इसी तरह अहले लोनार से अदबन गुजारिश है और अतराफ़ व अकनाफ से कि इस प्रोग्राम में अपनी शिरकत को यकीनी बनाकर शुक्रिया का मौका इनायत फरमाए और इस प्रोग्राम को अपनी शिरकत से कामयाब बनाए. जज़ाकुमुल्लाहु खैर व खैरुल जज़ा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कायदा लाईव्ह न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.